नमस्कार, welcome back to my YouTube channel, ज्याचं नाव आहे Pradum Bhagat Vlogs. तर तुम्हाला माहितीच असेल गणपती बाप्पा येणार आहेत, तर आजचा ब्लॉग त्याच विषयावर आहे आणि आज आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत. म्हणजे गणपती बाप्पा उद्या येणार आहेत, पण आज आम्ही डेकोरेशनसुद्धा करणार आहोत. आणि मग तुम्हाला पूर्ण ब्लॉग हा मजा येईल बघायला, तर ब्लॉग नक्कीच बघा, पूर्ण बघा आणि एन्जॉय करा. आणि भेटूया आपण पुढे ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघितलं असाल डेकोरेशन चालू आहे आमचा आणि माझा सध्यापुरता काम आटपलेलं आहे. मला तोरणं लावायची होती, ती झालेली आहेत. आणि हा बघा आमचा येडा रोनक <laughs> असते बघा. सर भेटूया पुढे, व्हिडिओ बघत राहा.
तर फ्रेंड्स, आत्ता जस्ट डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे आणि मी आता घरी आलेलो आहे काकाच्या घरून. तिकडे आमचा गणपती असतो. तर मग आत्ता सकाळी उठायचं आहे लवकर, म्हणून आता झोपतो मी. सकाळी उठून मग मी जाईन गणपती आणायला आणि मग जाऊ आम्ही, फुल मजा करणार आहेत उद्या. तर व्लॉग पुढे बघत राहा. Take care, good night. So welcome back. आणि आता मी सकाळ झालेली आहे आणि तयार झालेलो आहे. तर आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला. तर गणपती घेऊन येणार आहोत. तर बघूया पुढे व्हिडिओ कशी होते आणि किती मजा येते ते. भेटूया.
त्याने गोड हसुनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला.
तर फायनली आम्ही गणपती घेऊन आलेलो आहोत, पण अजून ठेवला नाही कारण पूजन झालं नाही म्हणून गणपती अजून बसवला नाही. तर आणि हा बघा, आणि हा आमचा गणपती अजून आंघोळ नाही केली या गणपतीने, येड्याने, नांगा पोंगा. तर पूजनाला अजून टाईम आहे, तर मग तेव्हापर्यंत आपण गावात जाऊया. गाव आमच्या गणपतीचे आता पूजन चालू आहे सध्या. हे दोघे पण माझे काका आहेत, ते पूजन चालू आहे आता सध्या. आणि मी लय लेट झालेलं आहे, सर्व माझ्यावर भडकलेले आहेत सध्या. सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
फायनली शेवटची आरती चालू झालेली आहे आणि आरती आता आम्ही संपलेली आहे आता फायनली. रामचंद्र हरे हरे राम हरे. सो फायनली आता आमची आरती झालेली आहे आणि तुम्हाला मी गणपतीचा पूर्ण दाखवलं नाही नीट, तर आता मी तुम्हाला स्लो मोशनमध्ये सर्व दाखवतो, बघत राहा.
आला मना हा चिंचपोकळीचा चिंतामणी माझा.
तर फायनली आता आमची आरती झालेली आहे आणि पूजा झालेली आहे, तर आणि फोटो सेशन पण झालेलं आहे. आणि तुम्ही आमचा बाप्पा बघितला असेल, कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता भूक लागलेली आहे आणि गणपतीचा मोदक खायला जी मजा असते गणपतीच्या दिवशी ती कुठेच मजा नाही. तर आता मी जेवतो आणि मग जेवल्यानंतर भेटू आपण.
कमसे कम अर्धा तास झाला जेवताना, यांचं जेवण कधी होवाचा?
तिकडे बघा रे आणि असं असं करा सगळे असं.
सर्वांचा दो चौघींचा अर्धा तास झाला असेल कमसे कम जेवण चालू आहे.
तू गप नाही
कधी जेवण व्हायचा?
ते दाखवा.
सो आता मी जेवण वगैरे गावात आलेलो आहे आणि गावात आमच्या इथले बाजूचे गणपती म्हणजे बाजूचे काका वगैरे यांचे गणपती आहेत बघायचे, ते बघितले नाही आणि ते गणपती बघायला चाललो आहे आणि ते तुम्हाला पण दाखवेन. बघत राहा आणि मजा करत राहा.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारू के मोरयाला, माझे लारू के मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारू
दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा त्याही गणपतीला छान सजवलं आणि बघ तुम्ही बघू शकता खूप भारी वाटते बघायला पण, अट्रॅक्टिव्ह वाटते, बघू शकता तुम्ही एकदम डायमंड वगैरे सजवलं एकदम. आता पुढे दाखवतो तुम्हाला पुढचे गणपती.
के मोरयाला, माझे लारू के मोरया, माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 माझा मोरया.
सो फायनली आता आम्ही गणपती बघून आलेलो आहेत आणि माझ्यासोबत माझी गँग होती. माझी फ्रेंड्स गँग बघा किती बारकी आहे, पण मला यांच्यासोबत राहायला बरं वाटतं, कारण त्यांच्या मनात पाप नाही, कारण ती छोटी पोरं आहेत बोलल्यानंतर त्यांच्या मनात कधी पाप नसतं. तर आता तुम्हाला व्हिडिओ आवडले असेलच मला असं वाटतंय, पण आवडली नसेल तरी पण मला कमेंटमध्ये सांगा, मी पुढे पुढच्या टायमिंगला अजून चांगली करण्याचा प्रयत्न करेन. आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कशी वाटली. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.